या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जानोरी, तालुका दिंडोरी येथील नैसर्गिक नाला व वहिवाट रस्ता बेकायदेशीरपणे दगडमाती मुरुम टाकून बुजविण्यात आला. जानोरी गाव हे अनुसूचित क्षेत्रातील असून येथे पेसा कायदा लागू आहे. पेसा कायद्यानुसार येथे नैसर्गिक साधन संपत्ती नियोजन व व्यवस्थापन समिती लागू असून तरी येथील शेतकरी यांनी सरपंच व ग्रामसेवक व नैसर्गिक साधन संपत्ती नियोजन व व्यवस्थापन समिती यांना निवेदन देऊन संबंधित जमीन मालकांवर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तरीही ग्रामपंचायत प्रशासन पेसा कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून कारवाई करणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन सोमनाथ वतार, जानोरी, दिंडोरी.